Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
कोंडाईबारी घाटातील राष्ट्रीय महामार्गावरील पुलाला तडे, वाहतूक व्यवस्थेवर परिणाम. निकृष्ट कामाचा होत आहे आरोप, भविष्यात मोठी घटना होण्याची संभावना. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कोंडाईबारी घाटातील मंदिरासमोर नवीन तयार करण्यात आलेल्या पुलाच्या मध्यभागी मोठे तडे पडल्याने ठेकेदाराच्या निकृष्ट कामाचा दर्जा जनतेसमोर आलाय. मोठा खर्च करून देखील काम निकृष्ट दर्जाचे असल्याचा आरोप होत आहे. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गाचे चौपदरीकरण काम सुरुवातीपासूनच संथगतीने होत आले असून महामार्गावर तयार करण्यात आलेले पूल देखील पहिल्या पावसाळ्यात कमकुवत झाल्याचे बोलले जात आहे. कोंडाईबारी घाटातील मंदिरासमोरील दोन पूल तयार करण्यात आले असून एका पुलाचे काम अपूर्ण अवस्थेत असल्याने दुसऱ्या नवीन पुलावरून दुतर्फा वाहतूक सुरू आहे. घाटात 5 दिवसापासून संततधार पाऊस सुरू असल्याने या पुलाच्या मध्येच मोठे तडे पडल्याचे वाहन चालकांना दिसून आल्याने आता प्रशासनाची धावपळ उडाली आहे. भविष्यात मोठी घटना होण्याची संभावना नाकारता येत नाही. विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन या ठिकाणी बंदोबस्त आणि बॅरिकेड्स लावून येणारे जाणारे वाहन संथगतीने चालवून सुरक्षित रवाना करण्यात येत आहे. म्हात्रे कंपनीच्या असंख्य तक्रारी जनते प्रशासनासमोर मांडल्या तरी देखील महामार्ग प्राधिकरणचे अधिकारी लक्ष देत नाही असा आरोप होत आहे. जनता या रस्त्यावरून सुरक्षित प्रवास करेल का नाही हा मोठा प्रश्न निर्माण झालाय. प्रवासी, वाहन चालक संताप व्यक्त करत आहेत.